हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेले आहे एक नवीन व्लॉग घेऊन आणि आजचा व्लॉग हा रात्री सव्वा अकरा वाजता चालू केलेला आहे मी, जो की मी सकाळी करणं अपेक्षित होतं पण नाही जमलं. तर तुम्हाला मी सगळी एक स्टोरी सांगते काय काय झालं ते. तर मी सकाळी उठले लेट, मला आज एकतर ऑफिसला जायचं होतं आणि मला असं होतं की मला यायला पण उशीर होणार आहे, <clears throat> म्हटलं आपण लेटच जाऊयात आणि मी जाते लवकर. पण सीन असा आहे की आता युजली कसं होतं, मी पोहोचते ऑफिसला, पण हे जे बँगलोरवाले लोकं असतात ना, ती एवढी आळशी असतात ना, ती नेहमी लेट येतात. म्हणजे ती अकरा साडे अकरा बारा एक वाजले तरी ते ऑफिसमध्ये नसतातच. मग त्यांना आपण कनेक्ट केलं की मग ते ट्रॅव्हलिंगमध्ये आहेत, मग त्यांना पोहोचायला अजून अर्धा एक तास आहे, असे ते रिझन्स देतात. म्हणून म्हटलं आता जाऊ दे. आणि आता जो माझा लीड आहे तो आता माझा मॅनेजर झाला, तो बँगलोरचाच आहे. तर असं की जर तुम्हाला काही बोलला तर मग ज्या माझ्या लेवलला मुली आहेत ना त्यांचं एक्झाम्पल देईल की त्या पण येतात वगैरे, किंवा तिथे खूप पाऊस चालू आहे, असं मी सगळं प्रिपेअर केलेलं. तर मी उठले, मी फ्रेश वगैरे झाले, मग मी डाळिंब खाल्लं, दूध पिलं आणि मी ना जस्ट व्लॉग चालू करणार होते, म्हणजे खूप टाईम होता मला मध्ये, म्हणजे ट्रेनसाठी वगैरे. मग बघितलं माझे पप्पाच निघाले होते. मग मी असा चान्स कसा काय सोडू शकते, मी सगळं सोडलं, बॅग घेतली, छत्री माझ्या हातात, स्कार्फ माझ्या हातात आणि मी तशीच त्यांच्यासोबत गेले. तर दरवाजा बंद कर ना प्लीज, उठ ना, उठ ना प्लीज प्लीज, तर ना आवाज येतोय रे बाहेरचा. तर मी त्यांच्यासोबत गेले आणि मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात असं झालं असेल की मी स्टेशनला वीस मिनटं लवकर पोहोचले होते. म्हणजे युजली मला पंधरा मिनटं तर लागतातच, कारण घरून निघेपर्यंत मग मला अर्ध डिस्टन्स चालावं लागतं, त्याच्यानंतर मला मग ऑटो पकडावी लागते, मग परत स्टेशन असं. तर मी वीस मिनटं लवकर होते, कारण की ना त्या पिरियडमध्ये ट्रेनच नाही आहे, म्हणून मग ती काहीतरी एक ट्रेन गेल्यानंतर फॉर्टी फाईव्ह मिनिट्स का फॉर्टी मिनिट्स नंतर ट्रेन असते, तर मग तेवढ्या वेळ ट्रेन स्टेशनला फार गर्दी पण होती. मग <clears throat> आणि मी उल्हास स्टेशनवरून जाते रोज, पण पप्पा असते तर मला विठ्ठडीला सोडतात, तर मला थोडंसं दडपण असतं की सकाळी गर्दी असेल, चढायला भेटेल नाही भेटेल. एक ट्रेन मला सोडावीच लागली जी बदलापूरवरून आलेली होती, म्हणजे नेक्स्ट होती खोपोलीवरून, त्याच्यात मला भेटलं. बघा कसं असतं. मग त्याच्यामध्ये आले मी स्टेशनला उतरले, मग तेव्हा माझी मीटिंग चालू झाली, डेली स्टँडअप कॉल, मग तो तसाच फोनवर अटेंड केला. मग बस स्टॉपकडे गेले, तिथे बसच नाही. मग तिथे बस आली तर ती नॉर्मल बस होती, तर पाऊस पण पडत होता आणि मग ते काका तर स्त्रियांच्या सीटवर बसले होते आणि मला बसायचं होतं, कारण की मी खूप दमले होते, कारण ट्रेनमध्ये एवढं उभं राहा. मी त्यांना भांडते, काका लेडीज सीट आहे, काका लेडीज सीट आहे. आणि ते अपंग होते. मी त्यांना बोलतो अपंगासाठी सीट आहे, ते मला बोलत आहेत इथे इथे दुसरीकडे बस, दुसरीकडे बस. मग हे चाललं, पण ॲट the end अजून एक बाई आली. मग ते बायका बायका एकत्र झाल्या, मग त्यांना उठावं लागलं, मग ते उठले. मग मी स्टेशनला पो हां स्टेशन मग मी बस स्टॉप, तो जो पातलीपाडा बस स्टॉप आहे तिथे पोहोचले, तिथून उतरले. मग मला रिक्षा भेटली लगेच. तेव्हा पाऊस खूपच जोरात चालू झाला होता. मग ऑफिसला पोहोचले, मग गेले वरती, मग काम सुरू झालं ते झालंच. मग मला निघता निघता म्हणजे साडेचारचा जो कॉल होता तो पण चालू झाला होता, तो पण खूप साडेपाचपर्यंत लांबला. पण तो कॉल मी लगेच म्हणजे पाचला निघाले होते, कारण मला घरी यायला उशीर होतो, कारण की दोन तास ना without traffic, without any delays किंवा बस टाईमवर भेटणं हे असेल तर दोन तास मला कम्प्लिटली लागतात. आणि जर बस भेटलीच नाही किंवा रिक्षा पटकन आली नाही किंवा ट्रेन लेट झाली, मग दोन तासाच्या वर जातात. मग मग काय हां मग असं सगळं असतं. पण मग सगळं टायमात झालं आणि मी तो कॉल माझ्या फोनवरच अटेंड करत होते. तर मग मी स्टेशनला पोहोचले. मला जी ट्रेन पकडायची होती ती ट्रेन पण मला भेटली चढायला, कारण की ती खूपच पॅक होती. मोस्टली बदलापूरच्या बायका खालीच राहिल्या होत्या, पण लकीली मला भेटला चढायला. मग मी घरी आले आणि ऑन the way असताना मला अशा लीडने, म्हणजे जो आता माझा मॅनेजर झाला आहे, त्याने फोन केला होता की हम लोग सेवन सेवन थर्टी बैठते, थोड़ा सा वन आवर कर लेंगे. मैंने बोला सर देखते, मैं अभी तक घर नहीं पहुँची, मैं ऑन the way हूँ वगैरे. मी त्याला असं बोला, माझं असं होतं जरी त्याने फोन केला तरी मी सांगणार आहे की सर पॉसिबल नाही आहे, मैं अभी तक घरी नाही पोहोचू किंवा मी उचलणारच नाही, आफ्टर सिक्स नाही काम करायचं आणि अशा लोकांसाठी तर अजिबात नाही करायचं. मग असं मी ठरवलं होतं, पण त्याने फोनच नाही केला. मी घरी आले साडेसात वाजले. मला अजिबात माझ्या ताकद नव्हती की मी जिमला जाऊ, कारण की ऑलरेडी सातचा टाईम माझा गेला होता आणि आणि मी आज ट्रॅव्हलिंग पण केलं. म्हणजे मी लास्ट फ्रायडेला ट्रॅ लास्ट थर्सडेला ट्रॅव्हलिंग केले, त्याच्यानंतर मी आज ट्रॅव्हलिंग केलं, म्हणजे एक वीकचा गॅप पडला आणि एकदम आरामात गेला ना तो वीक पण. माझी इच्छाच नव्हती, पण तरी पण मी स्वतःला असं माहीत नाही कसं, मी घरी आल्यानंतर पोहे खाल्लेत एक प्लेट मस्त. मग ते मी पोहे खाल्ले, मग मी कॉफी पिली, मग मी रेडी झाले. मग मी माझ्या भावासोबत गेले दळण आणायला, गाईज दळण आणायला. मग दळण आणलं, मम्मीला दळण दिलं आणि मग मी जिमला गेले. आणि जिम मला असं झालेलं जिमला जाऊ की नको, कारण की बघ मलाच लेग्स मारायचं होतं.
मग मी आज लेग्स नाही मारले किंवा आज सुट्टी केली, उद्या क्रॉसफिट आहे, मग मी सॅटर्डेला मग लेग्स मारू की बॅक मारू असा प्रश्न पडतो. मग कोणतं पण एक केलं ना मग ते एक मिस होऊन जातं, कारण की नेक्स्ट वीक परत आपलं सेम तो पॅटर्न फॉलो करायचा असतो. त्याच्यामुळे मला असं फार हे होतं की मग ते मिस होऊन जातं ना यार. एवढं तर एवढं म्हणजे आपण बोलतात ना हाय इंटेन्सिटी वर्कआउट तर करत नाही, पण जे पण काही करतो आहे ते रेग्युलरली करणं इम्पॉर्टंट आहे किंवा कन्सिस्टन्सी असणं इम्पॉर्टंट आहे असं मला वाटतं. तर जशी माझी तुम्ही बघूच शकता की व्लॉगमध्ये पण होते, जी गोष्ट तुम्हाला आवडते ना त्या गोष्टीमध्ये तुम्ही तुम्हाला असं ना फोर्स करावं नाही लागत किंवा तुम्ही असं परफेक्शन नाही बघत करता यार. मला व्लॉगिंग करायला फार आवडतं, त्याच्यामुळे इवन दो मला जर सकाळपासून नाही जमलं तरी मी बघा कंटिन्यू आता आठ नऊ मिनटं बोल बोलू शकणार आहे या व्लॉगमध्ये, जिथे मी तुम्हाला सगळं एक्सप्लेन करते, कारण मला हे मिस नाही करायचं आहे. रोज रोज व्हिडिओज टाकायचे आहेत. I don't know कधी आपले सबस्क्रायबर वाढतील वगैरे, बट तो सेकंडरी पार्ट आहे. पण मला असं की जरी ते एक दोन व्ह्युअर्स असतील जे माझे व्लॉग कंटिन्युअसली रोज बघतायत, या त्यांच्यासाठी मला शोअप करायचे, त्यांच्यासाठी मला रोज व्लॉग्स टाकायचे आहेत. आणि ते दोन जणांपैकी माझा भाऊ आणि माझी मम्मी, मला कोणताच व्ह्यू नाही आला तरी या दोघांचे व्ह्यू असतात म्हणजे असतातच, असतात म्हणजे असतातच. तर म्हणून अपार्ट फ्रॉम my family जे पण लोकं आहेत जे माझे व्लॉग्स कंटिन्यू डेली बघतात त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा मला की तुम्ही माझे व्लॉग्स डेली बघता. रोज सकाळी अकरा वाजता माझे व्लॉग्स येतात Vlogwali या चॅनलवर, तर प्लीज तुम्ही बघत राहा, लाईक कमेंट आणि शेअर करा, सबस्क्राईब देखील करा. पण जे असतील ना जे माझे व्लॉग्स डेली बघतात प्लीज कमेंट करा आणि मला सांगा की कोण कोण आहेत ते. कुठे होते मी? हां, मी <laughs> जिमला गेले, मग तो विचार वगैरे करत की नको स्किप करायला वगैरे, मग मी लेग्स मारलेत. मग मी घरी आले, घरी आल्यानंतर मी जेवण केलं, फेस वगैरे वॉश केला आणि मला तुमच्याशी बोलायचं होतं. म्हणजे कधीपासून असं की मला असं आहे की मी आज मी शूटच नाही, आवाज कमी कर ना, मी शूटच नाही केलं असं, पण असं नाही की मला असं की मला सात आठ मिनटं जरी मिळाली तरी शांततेत, म्हणजे वेळ असतो पण अशी शांतता पण पाहिजे की जिथे मी अशी कंटिन्युअस बोलू शकेन, तर ते फार इम्पॉर्टंट आहे. तरी पण मी बोलेन आणि you know vlog करेन. तर आपला आजचा व्लॉग इथेच संपतोय. उद्या <laughs> मला लवकरच जायचं, उद्या एक तर फ्रायडे आणि आता त्या लीडला मी आत्ता इग्नोर केल्या इग्नोर केल्यामुळे मला आता उद्या सकाळीच लवकर जावं लागणार आहे. तर मी आत्ता लगेच हा व्लॉग शेड्यूल करून अपलोड करते आणि लगेच झोपते. आपण उद्या परत एकदा भेटूयात नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.